कधी विचार केला का राॅकेल कुठे गेलं? रोज सकाळी गाडी पंपावर नेली की पाकीट रिकामे होत चालल्याची जाणीव होते. कधी रिक्षातून कुठे जायचा योग आला तरी रिक्षावाले काका हेच सांगतात की सीएनजी किती महाग झाला. या सगळ्यावर कळस करतोय घरगुती गॅस. गॅसचे भाव तर असे वाढत गेले की काही दिवसा दिवसांनी लोकांनी हॉटेलला जाणं परवडू शकतं. पेट्रोल, डिझेल असो किंवा गॅस, हे आपलं आयुष्यात चालणारं इंधन चांगलंच महाग झालं आहे. आता गॅस घरात येत असला तरी घरटी दोन गाड्या असल्या तरी कधी काळी आपलं लाडकं आणि अना जीवनावश्यक इंधन होतं रॉकेल. निळ्या रंगाचं भारी वासाचं रॉकेल घ बनतं तरी कसं? ते क्रूड ऑइलपासून केरोसिनची म्हणजेच रॉकेलची निर्मिती होते. पण हे पेट्रोल आणि डिझेलपेक्षा जास्त रिफाईंड असतं. रॉकेलमध्ये ज्वलनशील कार्ब हायड्रोकार्बन कंपाऊंडचं मिश्रण असतं आणि रॉकेलचा वापर पार घरातल्या स्टोव पेटवण्यापासून, कंदील लावण्या लावण्यापासून पार जेट आणि रॉकेल इन इंजिनमध्ये फ्युअल म्हणून केला जातो. आता रॉकेल विमान उडतं, स्वयंपाक होतो, रॉकेलही पेट्रोल आणि डिझेल बनतं, याचं क्रूड ऑइलपासून बनतं. मग यांच्यात आणि पेट्रोल डिझेलमध्ये काय फरक असतो? तर आपण या सोप्या भाषेतून जाणून घेऊ. समजा तुम्हाला शेकवाय शेकोटी पेटवायची झाली आणि तुम्ही लाकडावर डिझेल टाकत असाल तर लाकडाचं काय लवकर पेटत नसतात. तेच पेट्रोल किंवा रॉकेल टाकलं की थेट भडका उडतो. रॉकेल पेट्रोल फार पटकन भेट पेट घेतं तर डिझेलला बराच वेळ लागतो. पेट्रोल पटकन पेटत असलं तरी ते डिझेल टाकीत टाकता येत नाही, कारण कारण डिझेल इंजिन डिझेलला पेटायला लागणाऱ्या वेळेनुसार तयार केलं जातं. मग समजा पेट्रोलच्या टाकीत रॉकेल टाकलं तर याची तुलना केली तर पेट्रोलपेक्षा रॉकेल जाड असतं. दोघांच्या ज्वलनाला लागणारा काळ आणि वेळ, तयार होण्याची ऊर्जा वेगळी असती. त्यामुळे पेट्रोलच्या गाडीत रॉकेल टाकलं तर फिल्टरचा उदास होऊ शकतो. रॉकेल जाड असल्याकारणानं त्यांचा गाडीसाठी वापर होत नाही. काही जण डिझेलच्या गाड्यामध्ये किडे करतात, पण मग इंजिनचा कालांतराने बाजार उडतो. मग एक असाच प्रश्न राहतो, तो म्हणजे रॉकेलवर चालणाऱ्या स्टोवमध्ये डिझेल तर चालतं, स्टोव पेटणार आणि जेवणसुद्धा बनवता येणार, मात्र उत्सर्जन इतकं होईल की भांडी काळी पडतील. जगाच्या सगळ्यात जास्त रॉकेल प्रोड्युसर करणारे देश म्हणजे अमेरिका आणि जपान नाव येतं. या यादीत चीन, दक्षिण कोरिया, स्पेन आणि भारत या देशांचाही समावेश होतो. दोन हजार तीनपासून भारतानं रॉकेलच्या आयातीवर बंदी घातली. रॉकेल तयार करण्याच्या बाबतीत अन आत्मनिर्भर असल्यानं भारतानं दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसमध्ये एकवीस देशामध्ये मिळून तीनशे चौऱ्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव मिलियन्स यू एस डॉलर किमतीच्या रॉकेलची निर्यात केली. पण आपल्या रॉकेलच्या आठवणी अगदी लहानपासूनच सुरू होतात. रॅशनच्या दुकानात कित्येक वेळ रांगा थांबल्यावर एखाद्या कॅनमध्ये किंवा बाटलीत भरून रॉकेल आणायचं. मग ते कॅन चुलीजवळ आणि कोपऱ्यात असायचा आणि स्टोवमधलं रॉकेल संपलं की कॅनचं झाकण उघडायचं, उघडल्या जायचं आणि रॉकेलचा एक विशिष्ट वास सगळ्या घरात पसरायचा. आमच्या गावात रॅशनचं एकमेव दुकान होतं, जिथं मोठे निळे ड्रम आणि नरसाळं घेऊन एक मामा बसायचे. आपल्या कॅनमध्ये रॉकेल वता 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 आपुलकीने चौकशी करायची. त्यांची ओळख म्हणजे ते रॉकेलचं नरसाळं आणि सगळ्या गावानं दिलेलं रॉकेल मामा हे नाव. नोकरी, पॅकेज, लग्न या धावपळीत जसं सोडावं लागलं, तशाच रॉकेल मामांच्याही आठवणी. मध्यंतरीने रॉकेल मामाचा मुलगा भेटला. त्याच्याशी बोलून निघताना प्रश्न पडला, मामा ठीक आहे, पण रॉकेल गेलं कुठं? कित्येक ज्यां कित्येक वर्ष ज्यांच्याशिवाय आपली चूल पेटली नाही, आपल्या पहिल्या जेवणाचा त्यांचा वाटा होता, ते रॉकेल अचानक कसं गायब झालं? रॉकेल आपल्या आयुष्यात अन्नही दिलं, रॉकेल आणि कंदिलाच्या रूपानं उजाडही दिला. पुढं मात्र रॉक कंदिलाच्या जाग्या विजेने घेतली आणि रॉकेल स्टोव जाऊन गॅस सिलेंडर, इंज इंडक्शन असे पर्याय आले. तरी काही घरामध्ये चूल पेटायची ती रॉकेलमुळंच. पुढं दोन हजार सोळामध्ये मोठी मोदी सरकारनं उज्ज्वला योजना आणली आणि घरोघरी गॅस कनेक्शन कसं पोहोचले याबाबत तुम्हाला तर माहितीच आहे. या योजनेअंतर्गत सोळा एप्रिल दोन हजार बावीसपर्यंत नऊ कोटी सतरा लाख गॅस कनेक्शन देण्यात आली. तर उज्ज्वला दोन पॉईंट झिरो योजनेअंतर्गत एक कोटी अठरा लाख कनेक्शन देण्यात आले. साहजिकच स्टोव वापरणाऱ्या घरात आता शेगड्या आल्या आणि रॉकेलची गरज उरली नाही. सोबतच केंद्र सरकारनं अशी घोषणा केली की दोन हजार तीसपर्यंत भारत केरोसिन मुक्त होईल.
त्यानंतर पावलं उचलण्यात आली. दिल्ली हे देशातलं पहिलं केरोसिनमुक्त शहर ठरलं होतं आणि त्यानंतर हरियाणानं पहिलं केरोसिनमुक्त होण्याचा मान पटकावला. ते आधी आंध्र पंजाब आंध्र प्रदेश, पंजाबनंतर काही यादीत नाव मिळवलं. महाराष्ट्रातही अनेक जिल्ह्यांना याबाबतचे प्रयत्न सुरू केले आहेत. सध्या रॅशन कार्डवर रॉकेल मिळणंही बंद झालं. देश केरोसिनमुक्त होणे करण्यासाठी शासनानं दुकानांना मिळ मिळणारा रॉकेलचा कोठा कमी केला. सुरुवातीला आपल्याला रॉकेल परवडायचं, कारण शासन त्यांच्यावर मजबूत सबसिडी द्यायचं, कारण त्यांनाही माहीत होतं कित्येकांचं आयुष्य रॉकेलवर अवलंबून आहे. जेव्हा देश कॉरे केरोसिन मुक्त करण्याबाबत विचार सुरू केला, तेव्हा सरकारचं हळूहळू कॅरोसिनवरची सबसिडी कमी करत आणली आणि दोन हजार वीसमध्ये चार हजार अठ्ठावन्न कोटी सबसिडी देणाऱ्या सरकारनं दोन हजार एकवीसमध्ये म्हणजे सबसिडीचा आकडा दोन हजार सहाशे सत्ते सत्याहत्तर पॉईंट बत्तीस कोटीवर आणला. यंदाच्या आर्थिक वर्षात सरकारनं कॅरोसिनवर कोणतीही सबसिडी दिली नाही. सग साहजिकच रॉकेलचा भाव छत्तीस रुपये प्रति लिटरच्या घरात पोहोचले. नुसती उपलब्धता कमी झालेली नाही, तर लोकांचा वापरही कमी झाला आहे. दोन हजार सात आठमध्ये वर्षाला नऊ मिलियन मेट्रिक टन केरोसिन वापरणाऱ्या भारतात मार्च दोन हजार बावीसमध्ये फक्त झिरो पॉईंट अकरा मिलियन केरोसिन वापरलं गेलं. सध्या गॅसचे भाव बघता अनेकांनी गॅस सिलेंडर घेणं बंद करून चूल वापरायला सुरुवात घेत घेतली. इथंही म मदतीला रॉकेल येतं, पण स्टोवमध्ये नाही तर राखूल पेटवायला. कधी काळी आपला मुख्य आधार असलेलं रॉकेल आता फारसं दिसत नाही. मात्र जेव्हा भारतात पूर आला तेव्हा जनजीवन उद्ध्वस्त झालं होतं, तेव्हा शासनानं मदत करताना धान्यासोबत लोकांना रॉकेलचं दिलं होतं. तेव्हाही कित्येकांची चूल पेटली ती रॉकेलमुळंच. आजही रॅशनच्या दुकानासमोरून जाताना कधी रॉकेलचा वास आला की मन आठवणीतच जातं. धगधगता स्टोव, ज्यांच्यावर चपात्या शेकणारी आई आणि ती कधी न विसरता येणारी चव आठवते. सुरुवातीला दिवे लावण्यासाठी म्हणून तयार झालेलं रॉकेल आपण स्वयंपाकात वापरलं, कधी सायकल स्पोक साफ करायला वापरलं, कधी कपड्यावरचा किंवा भिंतीवरचा रंग काढायला वापरलं. एवढंच काय, त्याची कॉफी मारायला वापरून वापरून बघितलं. आता तर गॅस सिलेंडरची काय, पाईपलाईन पाईपवाला गॅस आला तरी रॉकेलचा वास, आईच्या हाताच्या चपातीची चव आणि रेशन कार्डच्या दुकानात रांगेत राहून पाय दुखलेले पाय, रॉकेल आलं आहे ही पाटी याची गोष्टीत कायम आहेत. रॉकेट मामा संकट.